मित्रांनो, रेंट द्यायची गरजच पडणार नाही, कारण की हेवी डिपॉझिटवर पुण्यामध्ये कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये चांगल्या लोकेशनमध्ये तुमच्यासाठी दोन मजलीचा हा Row House सारखा घर आणलेला आहे. आता हा लोकेशन कुठला असणार आहे आणि सोबत एक पाहुणे असणार आहे. दोन ते तीन प्रॉपर्टी बद्दल या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे माहिती आणि व्हिडिओ थोडासा लांब आहे पण व्हिडिओ संपूर्ण बघायला पाहिजे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी कासिम शेख आणि जे आणलेले ना खरंच आणलेले मंडळी, असं झालं की तुम्हाला जो रेंट आहे तो द्यायची गरज नाही पडली तर एक नंबर तुमचं काम होणार आहे. कारण की एक रुपया तुम्हाला द्यायची नाही. का की हे हेवी डिपॉझिटवर तुमच्यासाठी ही प्रॉपर्टी, हे Row House दोन मजलीचे आणलेले. तुम्ही डायरेक्टली सेलचं बघितलं असाल, सेल म्हणजे खूप महाग होऊन जातो, एवढा पैसा कोणाकडे नसतो. पण तुम्हाला एक आठवण करून देणार, आपल्या बरोबर पाहुणे सुद्धा आहे. तर साहेब जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
हम्म तुमचं स्वागत आहे साहेब ह्या आपल्या या युट्यूब चॅनलवरती.
धन्यवाद कासिम सर.
आणि मित्रांनो, आज आपण जे बोलणार नाही तर बघा, हे खरंच खूप कमी रेटमध्ये तुमच्यासाठी आणलेलं, अगदी तुम्हाला फक्त पाच लाख रुपये भरून तुमचा स्वप्न साकार होणार आहे. साहेब तुम्ही बोला, एवढं पंचेचाळीस साठ लाख करोड कोणाकडे असणार का? आणि बँका पण काय लोन देतात? आता साध्या सामान्य माणसाकडं एक दहा पाच लाख रुपये तर असतात का नाही?
शंभर टक्के कासिमभाई, तुम्ही जो प्रश्न एक सामान्य माणसाच्या मनातली गोष्ट तुम्ही बोलत आहेत आणि मला वाटतं आपले जे बघणारे जेवढे पण लोक आहेत, जे ह्या व्हिडिओ बघत आहेत, त्यांच्या मनामध्ये हा प्रश्न आलेला आहे आणि त्यामुळंच ते आपला व्हिडिओ बघत आहे. हा एक खूप छान प्रश्न आहे आणि ह्याचं उत्तर आपण आता या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर
मंडळी कसं आहे आणि मित्रांनो कसे आहे की तुम्हाला हा जो व्हिडिओ बघा, हे तुम्हाला स्टार्टिंग पासून शेवटपर्यंत बघायला लागणार. हा, माझे व्हिडिओ लांब असतात, पण मला काय माहिती का इकडं तंतो तंतोची इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायची असती, म्हणून हे व्हिडिओ लांब बनवतो मी. मी ते घरं वगैरे दाखवत बसत नाही. इकडं ऑफिसला आलं ना आम्ही तर कोण ना कोण गेस्ट तर पाहुणे तर असणारच आपल्या बरोबर, आणि त्याच्यामध्ये तुमच्यासाठी फायद्याचाच सौदा, डायरेक्ट मालकाचा नंबर देणार आहे. पण तुम्ही विश्वास ठेवा, भरोसा ठेवा, खरंच हे जे दोन मजलीचे जे Row House आहेत हे तुम्हाला फक्त पाच लाखामध्ये एकदम आरामशीर किती दिवसापर्यंत तुम्ही राहू शकतात, कसे काय पेपर होणार आहे ते समज मी तुम्हाला सांगणार आहे. मालकाचा नंबर सुद्धा देणार, तुमचा फायदा करून देणार आहे. कारण की तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ माझे बघू शकतात, त्याच्यामध्ये सगळे व्हिडिओमध्ये थेट मालकाचा नंबर तुम्हाला दिलेले. आज पण मी मालकाचाच नंबर देणार, पण थोडंसं जे पाहुणे आलेले ते काय बोलतात त्यांचे विचार आपण ऐकून घेऊ इथं, बरोबर ना साहेब? तुम्ही काय बोलतात, काय आणलेले नवीन तुम्ही आज?
नवीन आपल्याकडं एक बांधलेलं घर आलेलं आहे वाघोलीमध्ये, जे भरपूर लोकांना वाघोली आणि पुण्याच्या जवळ आता खराडी I T park झालेला आहे, एवढं डेव्हलप झालेलं आहे. तर त्या एरियामध्ये स खूप म्हणजे मागणी आहे लोकांची की त्या एरियामध्ये एक वा सुंदर वापस बांधलेलं आपल्याला एक one B H K two B H K वर खाली बांधलेलं पाहिजे. पण किमतीच अशा झालेल्या आहेत की ते त्याचे एक सामान्य माणूस हा घ्यायचा विचारच करू शकत नाही.
पण मित्रांनो तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना इथं. तुम्हाला Heavy Deposit चं मी सांगतो, तो लिहिलेला ना आपण बोर्ड, मी कुठं पलटलं नाही अजूनपर्यंत. मी तुम्हाला Heavy Deposit चं सांगणार, अगदी पाच लाखामध्ये ते दोन मजलीचं रो हाऊस सारखे घर. पण जे समोर बसले ना पाहुणे, त्यांच्याकडून आपण तर ऐकून तर घेऊ ते काय बोलतात, ते नंबर सुद्धा देणार तुम्हाला. ओके, तर सांगा साहेब, ह्याचं काय रेट असणार आहे, कितीपर्यंत बँक लोन होणार का नाही, किती स्क्वेअर फीट आहे टोटल, का किती हे पुण्यापासून किलोमीटर पडणार आहे, त्याची संपूर्ण एक एक डिटेल माहिती द्या. भले व्हिडिओ आपलं दहा मिनिटाचा होऊ द्या, पण तुम्ही थोडंसं सबूर करा, कारण की या एक सिंगल व्हिडिओ, हा एक सिंगल व्हिडिओमध्ये तुम्हाला जे बसले ना ते दोन तीन आपल्याला प्रॉपर्टीची माहिती देणार आहे, तुमचा हंड्रेड वन पर्सेंट फायदा इथं करून देणार आहे.
पण या घराची संपूर्ण माहिती घ्या
आणि त्याशिवाय आम्ही इथून सरकणार नाही. ओके, तर साहेब सांगा तुम्ही.
आणि तुम्ही पण जायचं नाहीये.
बिलकुल
तर सुरुवात तर तुम्ही पुणे रेल्वे स्टेशनपासून हे आपल्याला कमीत कमी अठरा किलोमीटर पडते, एक सतरा अठरा किलोमीटर हे वाघोली पडतं.
बिलकुल.
त्याने हायवेपासून फक्त एक ते दीड किलोमीटर आवळवाडी रोडला ही प्रॉपर्टी आहे. म्हणजे आवळवाडी रोडपासून बी शंभर दीडशे मीटरवर आहे. एक गुंठ्यामध्ये वर खाली बांधलेलं आहे. खाली हॉल किचन, वरती टू बी एच के आणि त्याच्यावरती एक टू बी एच के बनवलेला आहे.
ओके,
असं ते दोन टू बी एच के आणि दोन हॉल किचनचा प्रॉपर्टी आहे.
हा ओके, प्रॉपर्टी आहे.
यो दोन हॉल किचन खा हा आणि वरती पण हॉल किचन आहे.
दोन दोन हॉल किचन आहे का? म्हणजे खाली पण हॉल किचन आहे आणि वरती पण हॉल किचन आहे. आणि किती गुंठा बोलले तुम्ही जागा?
एक गुंठा
एक गुंठ्यामध्ये. म्हणजे मला असं वाट वाटत असेल की त्यांनी एक भिंत टाकली असती तर एक वन बी एच के झाला असता, पण त्यांनी काय केलं, हॉल किचनच्या हिशोबामध्ये
एक हजार झाला. पार्किंग ठेवली, खाली पार्किंग ठेवलेली आहे.
खाली पार्किंग ठेवलेली. मग वर वरती काय केलेलं त्यांनी, to be H K केलं का वरती डायरेक्टली?
to be H K साडेआठशे स्क्वेअर फूटचा,
ओके, म्हणजे टोटल किती मजलीची बिल्डिंग आहे साहेब?
दोन मजले.
दोन मजलीची बिल्डिंग मध्ये त्यांनी कसं केलं असं मला माहिती दिसतं, मला चित्र दिसतं याच्यामध्ये, काही टेन्शन घेऊ नका मंडळी, मी तुम्हाला विस्तारितपणे सांगतो. त्यांनी पार्किंग समोर सोडली असेल एका गुंठ्यामध्ये. आता एका गुंठ्यामध्ये किती सोडली असेल, एक अं, पाचशे स्क्वेअर फीटची पार्किंग सोडली असेल, बरोबर ना?
सोडले.
पार्किंग सोडली, साईडला वॉल वगैरे उचलली, म्हणजे एक, एक स्वातंत्र्य घर तयार झालं त्यांचा.
स्वातंत्र्य.
हा, म्हणजे कोणाचं काही गिरगिर नाही, म्हणजे चिटकून घर नाहीये ते, भिंत पण चिटकून नाहीये, म्हणजे अशा हिशोब हिशोबामध्ये सेपरेट.
नाही. नाही, सेपरेट आहे.
आणि आपण जे बघतात तर अशीच प्रॉपर्टी बरेचसे लोक मला कॉल करतात की साहेब स्वातंत्र्य घर पाहिजे, आणि जो काय माणूस फोन उचलला असणार आहे त्याच्या डोक्यामध्ये पण हेच पाहिजे की स्वातंत्र्य घर कोणाला बोलतात, की ज्याची भिंत सिंगल असली, म्हणजे स्वतःचीच वापरायला असली, बाउंड्री असली, त्याला स्वातंत्र्य घर बोलतात, स्वातंत्र्य Row House बोलतात. हे नाही की आपल्याकडे जे बारा लाखाच्या किंवा पंधरा सोळा लाखाच्या जे प्रॉपर्टी आहे साहेब, तर ते प्रॉपर्ट्यांची जी भिंत आहे चिटकून चिटकून आहे, हाय सिटीमध्ये असतात, पण ते थोडेसे वेगळे असतात. पण हे जे बोलतात ना हे खरं आहे. त्याची किंमत काय आखलेली त्यांनी?
नव्वद लाख रुपये.
नव्वद लाख रुपये. बँक लोन होणार का त्याच्यावरती?
नाही.
म्हणजे पर्सनल लोन काढू शकतात?
काढू शकतो. फायनान्सचं लोन होणार, नॅशनलाइज बँकेचं लोन नाही होणार. S B I, I C I C I, H D F C ह्या बँका इंटर म्हणजे नॅशनलाइज आणि इंटरनॅशनल बँक लोन करणार नाही. तुम्हाला फायनान्सचं लोन होणार त्याच्यावर.
बिलकुल. तर मित्रांनो बघा, हे जे पर्सनल जे लोन आहे ते तुम्हालाच बघायला लागणार आहे, त्याच्यामध्ये कोणाला इन्व्हॉल्व करू नका. का बोलतो माहिती का? पर्सनल लोनच्या नावावरती लुटणारे, बरोबर ना साहेब, लुटणारे बरेचसे लोक आहेत. कोण म्हणतं की वीस हजार रुपये स्टार्टिंगला तुम्हाला ठेवायला लागणार, तेव्हा आम्ही तुमचा लोन पास करून देतो, कारण की खूप पेपर बनवायला लागतात. तर मित्रांनो तुम्ही तुमचा तुम्ही विचार करा, पर्सनल लोन कसं घ्यायचं, काय हे करायचं. पण हे थोडंसं आपण थोडंसं आता हे झालं तर तुमचा नंबर देऊन टाका ह्या घरासाठी, कारण की लोक मला कॉल करतात साहेब.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट, seven zero five eight triple six three six three.
अजून मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की ह्यांच्याकडं खूप भारी इन्व्हेस्टमेंट आलेलं आहे, डायरेक्ट एकरमध्ये शेती तुम्हाला, आणि ते पुण्याच्या एकदम अगदी जवळ आहे. आणि आम्ही चर्चा करत होतो की थोडंसं म्हणजे गर्दी भेटणार, त्यानंतर तुम्हाला एकदम भारी एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम फार्म हाऊस सारखे प्लॉट.
निसर्गरम्य वातावरण, फार्म हाऊसच्या सारखे प्लॉट.
तर साहेब हे कसं काय असणार आहे, थोडंसं माहिती द्या साहेब.
हे आपल्याकडं म्हणजे आता जसे तुमचे रिक्वायरमेंट आहे, तुम्हाला एकर एक, एक एकर खरेदी करायचं आहे तर तुम्हाला चाळीस गुंठे भेटणार एक एकर. तुम्हाला दोन एकर खरेदी करायचं आहे तर तुम्हाला दोन एकर भेटणार. आणि कुठले कुठले क्षेत्र जे आहेत ते अडतीस गुंठ्याचे आहेत, काही दहा दहा गुंठ्याचे पण आहेत, बावीस गुंठे, अडतीस गुंठे, असे जे क्षेत्र असणार तुम्हाला ते बघायला भेटणार पुण्यापासून साठ किलोमीटरवर.
पुणे सोलापूर रोडवरती केडगाव रेल्वे स्टेशनपासून तुम्हाला दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावरती हे शेतीचे क्षेत्र तुम्ही खरेदी करू शकता अगदी वाजवी दरामध्ये आणि सर्व डॉक्युमेंट हे कायदेशीररित्या तुमचा सातबारा होणार आहे, डॉक्युमेंट होणार आहे आणि ताबाही तुम्हाला कायदेशीररित्या तुम्हाला ताबाही भेटणार आहे. काही बनवलेले फार्म हाऊस पण तुम्हाला बघायला भेटणार आहे, पण प्रत्येकाचे लोकेशननुसार रेट असणार आहे. पण ज्यांचे बजेट, ज्यांना वीस गुंठे घ्यायचे आहे, एक एक एकर घ्यायचे आहे किंवा कोणाला फार्म हाऊस खरेदी करायचं आहे रे-, रेडी, तर त्यांच्याकडे कमीत कमी
साहेब असं असं आहे, नाही नाही असं आहे की दहा गुंठ्यापासून सुरुवात आहे.
दहा गुंठ्यापासून.
एकवीस लाखामध्ये तुम्हाला दहा गुंठे शेतीचा दाखला हे सगळं काही तुम्हाला एकवीस लाखामध्ये. पण हा
आणि जर घरासाठी कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्याला एक एक गुंठ्याचे पण आपल्या गरीब लोकांसाठी आपण एकदम कमी बजेटमध्ये की त्यांनी डायरेक्ट ई एम I भरा आणि एक गुंठा आपला बुक करा.
हा बघा, तुम्हाला आता गर्दीमध्ये जायची गरज नाही. आता लोक बोलतात नगर रोड नगर रोड, आता जेव्हा होईल तेव्हा होणार त्याचा रस्ता, बरोबर ना, ब्रिज वगैरे होणार आहे. नगर रोडला आज खूप गर्दी झालेली आहे. आपण थोडंसं गर्दी सोडून आपण पुणे सोलापूर रोडला येऊ शकत नाही का? तुम्ही विचार करा ना. अहो हडपसरपर्यंत ट्रॅफिक असणार आहे, मग त्याच्या पुढं एकदम स्पीडनी रस्ता आहे, एकदम मस्तपैकी मोठा रस्ता आहे.
आणि पी एम टीची सुविधा आहे
अरे इथे तर लय भारी पी येण्या जाण्यासाठी, हा ट्रेनची पण सुविधा आहे.
येण्या जाण्यासाठी, ट्रेनची सुविधा आहे. आज आपण तिथं पेरून ठेवलं, उद्या शंभर टक्के तिथं उगवणार आहे. आणि आपल्या गरीब बांधवांसाठी जे खरंच ज्यांचं वाटतं की पुण्याच्या जवळ, आज पुण्यामध्ये तर करू नाही शकत आपण, पण पुण्याच्या जवळ आपलं स्वतःचं एक गुंठा तरी जागा व उद्याच्या भविष्यासाठी जर घ्यायची असेल तर त्यांनी संपर्क नक्की करावा आणि आपल्या ऑफिसला येऊन भेट द्यावी.
अहो बिलकुल बिलकुल. आणि मित्रांनो हे जे आहे तर त्या तुम्हाला एकरमध्ये पाहिजे तर त्याचा पण प्रश्नाचं उत्तर द्यायला सांगतो मी. साहेब जे एकरमध्ये असणार आहे ते कितीपर्यंत होणार आहे एक एकरचा भाव?
आता जे आहे
एक एकरचा प्लॉट
चाळीस लाख रुपये एकर पण आहे, ऐंशी लाख रुपये एकर पण आहे, असे दोन तीन आणि साठ सत्तर लाख रुपये एकरचे पण आहे आहे
शेती ऐंशी लाख पण आहे, एक करोड पाहिजे एक करोडवाली पण जमीन आहे, जशी पाहिजे तशी.
तशी
तुमचा नंबर आधी देऊन टाका चला, कारण की मला ते पोटामध्ये राहत नाही माझ्या, ते बोलायचं हॅवी डिपॉझिटवर की कुठं असणार आहे घर. बोला.
seven zero five eight triple six three six three सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट.
बघा ताई दादा अजून एक सांगतो मी, रि रिक्वेस्ट एक करतो प्लीज, तुम्हाला तीन हजार रुपये तुम्हाला द्यायला लागणार आहे. जे रिअल असणार आहे ते ते सांगू राहिलेले का, गाडी भाडा जे असणार आहे बघा हे तुम्हाला दाखवणार साहेब, तुम्हाला सगळं काही डिटेल देणार, एक एक डिटेल तुम्हाला त्यासाठी तुम्हाला बघा तीन हजार रुपये द्यायला लागणार. आणि जे तीन हजार रुपये तुम्ही दिलं तर तुम्ही जेव्हा खरेदी खत केलं तर त्यावेळेस तुमचे तीन हजार रुपये रिटर्न करायला लागणार आहे. आणि तीन हजार रुपये का द्यायचे ह्याचं कारण हेच आहे की जे काही दिवसभराचं जे दिवसभर त्याच्यापेक्षा जास्त खर्च होतो, पण फक्त आपण तीन हजार रुपये चार्जेस ठेवलेले आहे. आता काय होतं माहिती आहे का, त्याच्यामध्ये लोक येतात बघतात, मग आम्ही त्यांना फोन करत बसतो, पण ते काय फोन उचले ना. मग साहेब हे जे खर्च झालेले पैसे जे आहे तर ते कुठ कुठं आपल्या हिशोबामध्ये लागतात. एक तर कमिशन घेत नाही आम्ही आणि डायरेक्टली तुमच्यासाठी इथं आणलेले जमीन शेतकऱ्याची, तर तेवढं तीन हजार रुपये भरा आणि या तुम्ही. आणि ते जे काय आहे जी शेती दाखवतो आणि किंवा प्लॉट दाखवतो, हा
एक गुंठा, दोन गुंठे, पाच गुंठे, कुणाला दहा गुंठे आणि अकरा गुंठे, चाळीस गुंठे कुणाला घ्यायचे त्या सर्वांनी या.
बिलकुल. चला आता मी एक पुन्हा मी तुमचा खूप आभारी आहे की तुम्ही इथपर्यंत थांबले. तर आता बघा हे हेवी डिपॉझिटचं ऐकूनच जावा तुम्ही. आता हे जे हेवी डिपॉझिटचे जे घर आहे माझ्याकडे बघायला गेले दोन आलेले, ते नंतर बनवू, कारण की आता हेवी डिपॉझिटचे भरपूर प्रॉपर्टी आपल्या या चॅनलवरती येऊ राहिलेले. आणि मी स्टार्टिंगला जे बोललो त्या वाद्यावरतीच आहे मी. आपण साहेब आपण तीन चार प्रॉपर्ट्याबद्दल बोलत बोलत आपण माहिती दिलेली. तर तुम्ही एक काम करा बघा, जे Heavy Deposit आहे तर येरवडा गांधीनगरमध्ये आहे, त्याला पाच लाख रुपये द्यायचे, त्यांना गरज आहे त्यांना. आणि सध्याला आठ हजार रुपये त्याचा रेंट चालू आहे. किती? आठ हजार रुपये रेंट चालू आहे, लाईट बिल वेगळं. तर विचार करा तुम्ही पाच लाख लावले तर तुम्हाला आठ हजार रुपये तुम्हाला रेंटचे भेटणार आहे. का तुम्ही म्हणत असाल की आपल्याला राहायला जायचंय, तर मस्तपैकी दोन मजली आणि टेरेस दिलेलं, पाण्याच्या टाक्या वगैरे, बाथरूम वगैरे एकदम भारी, म्हणजे one R K one R K आणि वरती पण वन आर के असा सिस्टम केलेले. तर या तुम्ही, माझा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सापडणार आहे. भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या Pune Property Views चॅनलवरती. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय.